मिळाला आणि महायुतीच्या सरकारमध्ये 4000 कोटी रुपये आपल्या या पाचोरा विधानसभा मतदारसंघासाठी किशोरआप्पाने आणले. आणि म्हणून शिवसेनेचा मुख्यमंत्री असताना देखील महाविकास आघाडीमध्ये आमदारांना हात चोळत बसायची आणि आम्ही उठाव केला. महाराष्ट्र विरोधी, विकास विरोधी, स्पीड ब्रेकरचं सरकार उलटावून टाकले. गुलाबरावच्या भाषेत फरार. केलं नसतं तर काय झालं असतं? 4000 कोटी मिळाले असते. आणि म्हणून मला आठवतं, शासन आपल्या दारी यावेळेस मी इथं आलो होतो आणि लोक भाव होता, भूमिका होती किशोरआप्पाची. नेतृत्व असावं, किशोरआप्पा सारखा असावा, लोकांच्या सातत्याने मदतीला धावून जाणारा असावा, घरात बसणारा नसावा. नाहीतर मी पण घरात बसतो, तुम्ही पण घरात बसा. आणि काय गुलाबराव, काय पाणी, कोमट पाणी पिया. आणि तुम्ही घरात बसा, मी घरात बसतो. अरे कोविड कोविड करून पोटाची खळगी कशी भरणार? आणि म्हणून तेव्हा देखील किशोरआप्पा लोकांमध्ये फिरला, कोविडग्रस्त लोकांना मदत केली, जीव धोक्यात घालून सगळ्यांना मदत करणारा हा किशोरआप्पा काय, गुलाबराव काय, आमचे सगळे मत सगळे लोकप्रतिनिधी काय. आणि हा तुमचा एकनाथ शिंदे पण पीपी किट घालून हॉस्पिटलमध्ये लोकांची मदत करत होता. आणि त्यावेळेस मुख्यमंत्री काय करत होते ते मला माहित नाही, तुम्हाला माहित आहे, टीव्हीवर बघत होते तुम्ही. आणि म्हणून या ठिकाणी लाडकी बहीण माझी आहेत, मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी आलेल्या आहेत. आता जिकडं जातो तिकडं लाडक्या बहिणींची संख्या माझ्या जास्ती असते, लाडक्या भावांची असते. लाडकी बहीण योजना केली, विरोधकांनी त्याला विरोध केला, म्हणाले खोटी आहे, फसवी आहे, ही बंद बंद नाही, पैसे मिळणार नाही. जसे आम्ही दोन खात्यामध्ये 2 हप्ते भरले, लगे विरोधक म्हणाले पैसे लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे एक तर तुम्ही सांगितलं मिळणार नाही, अरे सरकार देणार आहे, घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही.
हे हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार सरकार नाही, तर हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात भरणार सरकार आहे. 5 हप्ते भरले आणि या नोव्हेंबरचा पण हप्ता आम्ही ऑक्टोबरमध्ये भरला, आचारसंहितेमध्ये बाधा येऊ नये म्हणून, कारण विरोधकांनी काळं मांजर घातलं असतं आडवं, म्हणून आम्ही नोव्हेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्ये दिला. आता तुम्हाला मी सांगतो, जसा 20 नोव्हेंबर होईल, मतदान होईल, तसा तुमच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता येऊन जाईल. ही सरकारची जिम्मेदारी आहे. आम्ही बोलतो तसं करतो. आणि या लोकांनी सांगितलं आम्ही याची चौकशी लावू, अमकं लावू, तमकं लावू. अरे तुम्हाला काय लावायचे ते लावा, तुमची वाट या निवडणुकीत माझ्या लाडक्या बहिणी लावल्याशिवाय राहणार नाही. या निवडणुकीत तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. माझे लाडके भाऊ पण इकडे आहेत, त्यांच्यासाठी पण आम्ही योजना आणली, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. 10,000 रुपये महिन्याला, 6,000, 8,000, 10,000, आणि आता आम्ही वचननाम्यात पूर्ण 10,000 करून टाकले. शेतकरी आहेत, शेतकऱ्यांसाठी आम्ही योजना केली. आता वचननामा हा महायुतीचा आमचा वचननामा केला 10 सूत्री. हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. याच्यामध्ये पहिली योजना लाडक्या बहिणींना 1500 वरून 2100 रुपये करण्याचा निर्णय आम्ही घेतला. माझ्या शेतकऱ्यांना कर्ज माफी करण्याचा निर्णय आम्ही घेतला. शेतकरी सन्मान योजना 12,000 होती, प्रधानमंत्री मोदीजींचे सहा आपले सहा, ते 12च्या ऐवजी आता 15,000 रुपये मिळणार शेतकऱ्यांना. या राज्यात कुणी उपाशी झोपता कामा नये, भुकेलेला अन्न, वस्त्र, निवारा, रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि जे ज्येष्ठ लोक आहेत, वृद्ध आहेत, त्यांना पेन्शन 1500 होती, ते 2100 रुपये करण्याचा आम्ही निर्णय घेतला. रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय घेतला आणि 10 लाख बेरोजगारांना 10,000 महिन्याला देण्याचा विद्यावेतन, अप्रेंटिसशिप देण्याचा निर्णय घेतला. 45,000 गावात पांधन रस्ते बांधण्याचा निर्णय आपण घेतला आहे. अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला 15,000 रुपये देण्याचा निर्णय घेतलाय. आणि बिलाचं, शेतीचं बिलाचं ते वीज बिल पूर्ण माफ करून टाकलंय. आता झिरो झिरो बिल येईल. गुलाबराव चालू झालं का? Zero bill.
आणि आता जे आपण घरात वापरतो, लाईट, पंखे, फ्रीज, टीव्ही, एवढं बिल येतं, त्याच्यामध्ये 30% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि सरकार स्थापल्यानंतर 100 दिवसात विजन महाराष्ट्र 2029 हा निर्णय आपण घेतला. हे जर सरकार पलटवलं नसतं तर हे झालं असतं का? हे आपण केलं असतं का? माझ्या लाडक्या बहिणींना मी विचारतोय, या त्यांना तुम्ही जोडा दाखवणार की नाही? शेतकऱ्यांच्या योजना, कर्जमाफीच्या योजना, माझ्या लाडक्या बहिणींच्या योजना, लाडक्या भावांच्या योजना, भावांच्या योजना, या योजनांची आम्ही इन्क्वायरी लावू, चौकशी करू आणि जे दोषी आहेत ते आपलंच आहे, आपलंच आहे. पण त्यांचं सरकार तुम्ही येऊ देणार? सरकार येऊ देणार? तुमच्या योजना बंद पाडणाऱ्यांचं सरकार येऊ देणार? आणि तुमच्यासाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या लाडक्या भावांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी जेलमध्ये जावं लागलं तर एकनाथ शिंदे एकदा नाही 100 वेळा जेलमध्ये जायला तयार आहे. पण तुमच्यात हिंमत कुठे आहे? मनगटात ताकद लागते, त्याला धाडस लागतं, हिंमत लागते. आणि माझ्या महाराष्ट्रातली तमाम जनता तुमची या निवडणुकीमध्ये वाट लावल्याशिवाय राहणार नाही. फेक नरेटिव्ह पसरवून खोटे मत घेता, नंतर सांगता प्रिंटिंग मिस्टेक म्हणून. आणि म्हणून हे फसवणार फसवं जे विरोधी पक्ष, अरे बाबा टाइम कमी आहे. आणि म्हणून हे आपला वचननामा चोरणार, हे थांबदले. अरे बाबा, ते हेलिकॉप्टर उडाले, आता मला जायला लागेल बाहेर रोड.
दुसरं आलं, दुसरं.
ए आप्पा, अरे बंद कर रे, बंद कर, बंद कर. अरे बाबा, 23 तारखेला येतो, फटाके फोडायला यायचे.
आणि म्हणून आपला वचननामा चोरला त्यांनी. आता महालक्ष्मी नावाची योजना काढली. अरे, माझ्या या लाडक्या बहिणींना, लक्ष्मींना तुम्ही नाराज केलंय. हे आता कडक लक्ष्मी बनवून तुमची पुरती वाट लावतीलच बघा. आणि याचा कॉपी केलेली आहे. कॉपी करून कोण पास होतो का? ओरिजिनल ते ओरिजिनल, डुप्लिकेट ते डुप्लिकेट. आणि म्हणून या ओरिजिनल माणसाला तुम्हाला मतदान करायचं आहे. करणार ना? आप्पा हा माझा मानस पुत्र आहे. आप्पाला विकासाला खूप निधी दिला. जेव्हा जेव्हा 4000 कोटी कधी घेऊन आला मला माहित पण नाही, कळलं पण नाही. काय गुलाबराव? पुढच्या टप्प्यात हा मतदारसंघ मी दत्तक घेणार आहे, दत्तक. त्यामुळे चिंता करायचं काम नाही. या मतदारसंघातून वाहणाऱ्या गिरीश भाऊ, अरे गिरीश भाऊ, तुमचं स्वागत आहे. आपण दोघं मिळून घेऊ. या मतदारसंघातून वाहणाऱ्या गिरणा नदीवर बंधाऱ्याचा प्रश्न प्रलंबित आहे. त्यासाठी निधी उपलब्ध करून बंधारे आपण पूर्ण करू, हा देखील शब्द या ठिकाणी देतो. MIDC मंजूर केलेली आहे. आता तिथं मोठे उद्योग येतील, रोजगार वाढेल, माझ्या या पाचोऱ्यातल्या तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि तुम्हाला मुंबई पुण्याला नोकरीसाठी दगदग करायची गरज लागणार नाही. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो, 20 तारखेला उठायचं आणि काय करायचं? पहिलं मतदार केंद्रात जायचं, मतदान करायचं. आणि माझ्या भाऊजींना पण सांगतो, तुम्ही पण सकाळी उठून पहिलं मतदान करायचं. कारण मग करतो, मग थोडं जेवतो, मग थोडं झोपतो, आराम करतो, असं केलं तर याला लीडनी निवडून आणायचंय ना, रेकॉर्ड ब्रेक विजय पाहिजे ना. कितव्यांदा निवडून येतो तो? तिसऱ्या, थर्ड. आता हॅट्रिक करायची आहे ना? हॅट्रिक करायची म्हणजे तुम्हाला चेंडू बाउंड्रीच्या बाहेर घालवायला लागेल. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की 20 तारखेला तुम्ही भरभरून मतदान करा आणि 23 तारखेला हा एकनाथ शिंदे इथं फटाके फोडायला, गुलाल उधळायला तुमच्यामध्ये येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.